Dnyaneshwari Marathi अनुवाद अध्याय चौथा ज्ञानकर्मसन्यासयोग, ओवी क्रमांक एक ते पन्नास. आज सर्वेंद्रियांना सुखाळ झाला, कारण गीतेसारखा ठेवा पाहावयास मिळाला. जसे काही स्वप्नच खरे व्हावे तसे आता झाले आहे. अगोदरच ही विचाराची कथा, त्या तिचे प्रतिपादन जगात श्रेष्ठ असे श्रीकृष्ण करीत असून भक्तांमध्ये श्रेष्ठ असणारा अर्जुन ते ऐकत आहे. ज्याप्रमाणे पंचमस्वर व सुवास किंवा सुवास व उत्तम रुची यांचा गोड मिलापाचा योग यावा, त्याचप्रमाणे या कथेतील चर्चेचा योग मोठ्या बहारीचा जमला आहे. काय देवाचा जोर आहे पहा, कारण या जोरामुळे ही अमृताची गंगाच लाभली म्हणावायची किंवा श्रोत्यांची सप्तादी अनुष्ठाने या कथेच्या रूपाने फळास आली आहेत. आता एकूण या इंद्रियांनी सर्वेंद्रियांचा आश्रय करावा आणि मग गीता नावाच्या या संवादाचे सुख भोगावे. हा अप्रासंगिक प्रल्हाद पुरेकर व कृष्ण व अर्जुन हे दोघे जे काही बोलत होते ती हकीकत सांग असे श्रोते म्हणाले. ज्ञानदेव सांगतात की त्यावेळी संजय धृतराष्ट्राला म्हणाला, खरोखरच भाग्यानेच अर्जुनाचा आश्रय केला असे म्हटले, कारण प्रत्यक्ष श्रीकृष्ण त्यांच्याशी मोठ्या प्रेमाने बोलत आहेत. आपला बाप वसुदेव याला जे काही सांगितले नाही, आपली आई देवकी हिला जे सांगितले नाही, आपला भाऊ बळीभद्र यालाही जे सांगितले नाही ते रहस्य श्रीकृष्ण अर्जुनाजवळ बोलत आहे. देवी लक्ष्मी एवढी जवळ असणारी पण प्रेमाचे सुख तिलाही कधी दिसले नाही. कृष्णाच्या प्रेमाचे फळ यालाच आज लाभत आहे. सनकादिकांच्या परमात्मे सुखाबद्दलच्या आशा खरोखर खूपच बळावल्या होत्या, पण आता इतक्या प्रमाणात यशाला आल्याच नाहीत. त्या जगदीश्वराचे प्रेम येथे या अर्जुनावर अगदी निरुपम दिसत आहे. या पार्थाने कसे उत्कृष्ट पुण्य केले आहे बरे. पहा, त्या अर्जुनाच्या प्रीतीमुळे हा कृष्ण वास्तविक निराकार असून साकार झाला. त्या अर्जुनाशी देवाशी एकरूपता मला चांगलीच पटते, नाहीतर हा योग्यांना सापडत नाही, वेदांच्या अर्थाला सापडत नाही, ध्यानाची येथे नजर पोहोचत नाही. अशी जी आत्मस्थिती तद्रूप असणारा हा श्रीकृष्ण मूळचाच अचल आहे, पण आज या अर्जुनावर किती कृपावंत झाला आहे. हा त्रिलोकीरूपी वस्त्राची घडी असून आकाराच्या पलीकडचा आहे, पण या अर्जुनाच्या प्रेमाने कसा आटोपशीर झाला आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी हा अविनाशी योग सूर्याला सांगितला होता. सूर्याने आपला पुत्र मनु याला सांगितला आणि मनुने त्याला पुत्र राजा इक्ष्वाकू याला सांगितला. मग देव म्हणाला, अरे अर्जुना, हाच निष्काम कर्मयोग आम्ही सूर्याला सांगितला, परंतु ती गोष्ट फार दिवसाची आहे. मग त्या विवस्वान सूर्याने या योगाची संपूर्ण माहिती वैवस्वत मनुला उत्तम प्रकारे सांगितले. वैवस्वत मनुने याचे स्वतःवर आचरण केले आणि मग आपला मुलगा जो इक्ष्वाकू त्याला त्याचा उपदेश केला. अशी ही परंपरा मुळापासून चालत आलेली आहे. हे परमतपा अर्थात शत्रुतापना अर्जुना, अशा प्रकारे परंपरेने आलेला हा योग राजर्षींनी जाणला, परंतु त्यानंतर पुष्कळ काळापासून हा योग पृथ्वीवर लुप्तप्राय झाला. मग या आणखी या निष्काम कर्मयोगाला जाणणारे राजर्षी पुढे होऊन गेले. पण तेव्हापासून आता हल्ली हा निष्काम कर्मयोग कोणालाही ठाऊक नाही, कारण प्राण्यांचा सगळा भर विषय वासनेवर पडला आहे व त्यांचा सगळा जीव काय तो या देहावर आहे. म्हणून त्यांना आत्मज्ञानाचा विसर पडला आहे. आत्मबोधाची आस्था बाळगणारी बुद्धी आडमार्गाला लावल्यामुळे लोकांना विषय सुख आत्यंतिक सुख वाटत लागले आहे. देहादिक प्रपंच हा प्राणाप्रमाणे प्रिय वाटू लागला. नाहीतर दिगंबराच्या गावी उंची वस्त्रे काय करायची आहेत? जन्मांधाला सूर्य काय उपभोगायचा सांग बरे? किंवा बहिऱ्याच्या सभेत गाण्याला कोण किंमत देणार? किंवा कोल्ह्याच्या मनात चांदण्याबद्दल प्रेम कधी उत्पन्न होईल काय? चंद्राचा उदय होण्याच्या अगोदरच ज्यांचे असलेले डोळे फुटतात, निरुपयोगी होतात, ते कावळे चंद्राला कसे बरे ओळखणार? त्याचप्रमाणे वैराग्य नगराच्या शिवेचेही ज्यांनी कधी दर्शन घेतले नाही, विवेक कशाला म्हणतात ते ज्यांना माहीत नाही, त्या मूर्खांना माझी प्राप्ती कशी होईल बरे? हा मोह इतका कसा बरे वाढला कोण जाणे. त्यामुळे बहुतेक काळ व्यर्थ गेला आणि म्हणून या लोकातला हा निष्काम कर्मयोग बुडाला. तू माझा भक्त आणि प्रिय सखा आहेस, म्हणून तोच हा पुरातन योग आज मी तुला सांगितला आहे, कारण हा अतिशय उत्तम आणि रहस्यमय आहे, अर्थात गुप्त ठेवण्याजोगा आहे. तोच हा योग अर्जुना आम्ही तुला आज खरोखर सांगितला, याविषयी निसंशय समज. हा योग म्हणजे माझ्या जीवाची अगदी गुप्त गोष्ट आहे, पण ती तुझ्यापासून कशी चोरून ठेवू, कारण तू माझा अगदी लाडका आहेस. अर्जुना, तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा व सख्याची जीवनकला आहेस. अर्जुना, तू निकट संबंधांचे ठिकाण आहेस. तुझा व माझा संबंध अगदी निकटचा आहे. यावेळी तुझी फसवणूक कशी करावी? तरी आम्ही या युद्धाला सज्ज झालो आहोत. तरी क्षणभर ते बाजूला ठेवून या गडबडीचाही विचार मनात न आणता प्रथम तुझे अज्ञान घालवून टाकले पाहिजे. अर्जुन म्हणाला, आपला जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म फार पूर्वीचा, अर्थात कल्पारंभी झालेला होता. तर मग आपणच कल्पारंभी सूर्याला हा योग सांगितला होता असे कसे समजू?
तेव्हा अर्जुन म्हणाला, कृपानिधे श्रीकृष्णा, पहा बरे, आई आपल्या मुलावर ममता करते यात नवल ते काय? संसार तापाने थकलेल्या तू सावली आहेस, अनाथ जीवांची आई आहेस. आम्हाला तर केवळ तुझ्या कृपेनेच जन्मास घातले आहे. देवा, आईने एखाद्या पांगळ्या मुलाला जन्म दिला तर जन्मापासून त्याचा त्रास तिला काढावा लागतो, तोच प्रकार येथे आहे. या तुझ्या गोष्टी तुझ्यासमोर काय बोलाव्यात? आता मी जे काही विचारेन त्याकडे चांगले चित्त दे. त्याचप्रमाणे देवा, माझ्या या बोलाला मुळीच राग धरू नकोस. अनंतापूर्वीची गोष्ट म्हणून जी तू मला सांगितलीस ती क्षणभर माझ्या मनाला पटतच नाही. पाहतो विवस्वत म्हणजे कोण ही वाडवडिलांना सुद्धा ठाऊक नाही, तर तू त्याला उपदेश केलास हे कसे बरे शक्य? तो तर फार पूर्वीच्या काळचा असे ऐकतो आणि तू श्रीकृष्ण तर आजच्या काळचा. म्हणून हे देवा, तुझे बोलणे विसंगत आहे. तसे देवा, तुझे चरित्र मला कसे काय कळणार? तेव्हा हे एकदम खोटे तरी कसे म्हणावे? पण तू या सूर्याला उपदेश कसा केलास ही सगळी हकीकत मला पटेल अशी सांग. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे परंतपा अर्थात शत्रुतापना अर्जुना, माझे आणि तुझे पुष्कळ जन्म झालेले आहेत. ते सर्व तुला माहीत नाहीत, पण मला माहीत आहेत. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, जेव्हा तो विवस्वान होता तेव्हा आम्ही नव्हतो अशी जर तुझ्या चित्ताला भ्रांती झाली आहे तरी अरे तुला हे माहीत नाही की आतापर्यंत तुमचे व आमचे कितीतरी जन्म होऊन गेलेले आहेत, पण तुला त्या जन्मांची आठवण नाही. ज्या ज्या वेळी जे जे रूप घेऊन आम्ही अवतरलो ते ते सगळे जन्म अर्जुना मला आठवतात. मी जन्मरहित आणि अविनाशी असूनही तसेच सर्व प्राण्यांचा ईश्वर असूनही आपल्या प्रकृतीला स्वाधीन करून आपल्या योगमायेने प्रकट होत असतो. मला मागचे सगळे आठवते. मी जन्मरहित आहे, पण मायेच्या योगाने जन्म घेतो. माझा अविनाशपणा तर नाहीसा होत नाही, पण जन्माला येणे व जाणे ही जी एक क्रिया माझ्या संबंधाने दिसते ती माझ्या ठिकाणी मायेच्या योगाने भासते. माझे स्वातंत्र्य तर बिघडत नाही, परंतु मी कर्माधीन आहे असे जे दिसते ते भ्रांत बुद्धी असली तरच दिसते, एरवी दिसत नाही. किंवा एकाच वस्तूची दोन रूपे दिसतात, पण ते केवळ आरशाने योगाने दिसतात. एरवी त्या मूळ वस्तूचा विचार केला तर तिला दुसरे रूप आहे काय? तसा अर्जुना, मी निराकार आहे, पण मायेचा जेव्हा आश्रय करतो तेव्हा काही विशेष कार्यासाठी मी सगुण रूपाच्या वेशाने नटतो. हे भारता, भरतवंशी अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा तेव्हा मी आपले रूप रचतो, म्हणजेच आकार घेऊन लोकांसमोर प्रकट होतो. कारण की जेवढे म्हणून धर्म आहेत तेवढ्या सर्वांचे प्रत्येक युगात मी रक्षण करावे असा क्रम स्वभावतः चालत आलेला आहे. म्हणून ज्या वेळेला अधर्म हा धर्माचा पराभव करतो त्या वेळेला मी आपला जन्मरहितपणा बाजूस ठेवतो व आपले अव्यक्तपणेही मनात आणत नाही.